नाशिक जिल्ह्यातील सरकारी रुग्णालय जनतेच्या, गोरगरीब व्यक्तींच्या आरोग्य सेवेसाठी आहे. केवळ भ्रष्टाचारासाठी नसून उपचारासाठी आलेल्या गरजू रुग्णांवर दवाखाना प्रशासन, कर्मचारी यांनी अत्याचार करू नये, अशी प्रत्यक्ष चर्चा अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या विविध पदाधिकाऱ्यांनी नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालय अधिकाऱ्यांशी केली. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस अमोल बाळासाहेब भागवत, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष वंदना काळे, जिल्हा सचिव उषा कुमावत, नाशिक कला विभाग अध्यक्ष रेखा निकुंभ, समिती शहर अध्यक्ष जावेद शेख, संघटक रमेश चेवले, संघटक सुनील पाटील, अध्यक्ष संजय बलकवडे, जनसेविका सौ राणी कासार, नाशिक रोड उपाध्यक्ष दिलीप गायकवाड, कार्याध्यक्ष श्याम डावरेसह सदस्यांनी प्रथम शासकीय जिल्हा रुग्णालयात जनरल वॉर्डमधील रुग्णांची समक्ष भेट घेऊन ॲडमिट रुग्णांची विचारपूस केली. यावेळी रुग्णांच्या नातेवाईकांनी रुग्णांची त्यांना जाणवत असलेल्या विविध समस्या, उपचारादरम्यान येणाऱ्या अडचणी सांगितल्या. तसेच जनरल वॉर्ड्स आणि महिला प्रसूती विभागाची भेट घेऊन सर्व पदाधिकाऱ्यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी सांगितले, येत्या 4 ते 5 महिन्यात रुग्णांसाठी MRIची सुविधा व त्यांचा पूर्ण कक्ष उपलब्ध होणार करून दिला जाणार आहे. करिता निर्भीड ज्योत पत्रकार महाराष्ट्र संघाचे संस्थापक अध्यक्ष योगेशजी घोलप, महिला जिल्हा अध्यक्ष कविता नवाळे, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत यांनी डॉक्टर चारुदत्त शिंदे प्रशासनाचे आभार मानले. त्यानंतर आम्ही आपल्यासमोर मांडत आलेल्या समस्या लवकरात लवकर त्याचं निराकरण करावं असं सांगण्यात आलं आहे. शासकीय जिल्हा रुग्णालय किंवा इतर शासकीय रुग्णालयांमध्ये गोरगरीब नागरिक ज्यावेळेस आपल्या रुग्णांना दाखल करतात, आपला रुग्ण आपल्या रुग्णालयातून व्यवस्थित बरा होऊन घरी जाईल अशी अपेक्षा करतात. परंतु रुग्णालयांमध्ये हवी असलेली औषध उपचारासाठीची उपकरणे तसेच वॉर्डमधील त्यांच्यासाठीच्या बेडच्या व्यवस्था उत्तम पद्धतीच्या असावेत. त्याचबरोबर आरोग्य सुविधांमध्ये प्रामाणिकता देखील जोपासली जावी अशी गोरगरीब जनतेची इच्छा आपल्यासमोर मांडण्यासाठी आम्ही येथे आलो आहोत, असं वक्तव्य केलं आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.